अनैतिक संबंधाच्या संशयावरून पत्नीचा गळा आवळून खून केल्यानंतर तिचा मृतदेह लोखंडी भट्टीत जाळणाऱ्या पतीला वारजे पोलिसांनी बेड्या ठोकल्या. पतीनं पुरावा नष्ट करण्यासाठी जाळलेल्या मृतदेहाची राख नदीत टाकून देऊन लोखंडी भट्टीची विल्हेवाट लावली. त्यानंतर पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसांकडं देऊन माझ्या पत्नीला कधी शोधणार अशी वारंवार चौकशीही केली. मात्र पोलिसांच्या तपासात त्याचं भिंग फुटलं अन दृश्यम चित्रपटाच्या कथेप्रमाणे खून पचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या पतीचा पोलिसांनी पर्दाफाश केला. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर नेमकी घटना काय आहे सविस्तर जाणून घेऊया. तर मंडळी, अंजली समीर जाधव वय वर्ष 38 असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी समीर पंजाबराव जाधव वय वर्ष 42, दोघे राहणार शिवणे याला अटक करण्यात आली आहे. त्याच्या विरोधात वारजे पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करून तो राजगड पोलीस ठाण्याकडे तपासासाठी हस्तांतरित करण्यात आला आहे. ही घटना 26 ऑक्टोबर रोजी मुंबई बेंगलोर महामार्गावरील शिंदेवाडी परिसरातील गोगलवाडी फाटा येथील एका गोदामात घडली. त्यानंतर 2 दिवसांनी पत्नी अंजली वारजे परिसरातून बेपत्ता झाल्याची तक्रार आरोपी समीर यानं वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात दिली होती. कोणतेही धागेदोरे नसताना पोलिसांनी सखोल तपास करून या गुन्ह्याचा छडा लावून आरोपीला अटक केली, असं परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी सांगितलं. आरोपी समीरचं शिवणे परिसरात गॅरेज असून तो फॅब्रिकेशनची कामं करतो. त्याची पत्नी अंजली एका खाजगी शाळेत शिक्षिका म्हणून काम करायची. समीर अंजलीच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा. तिच्या मोबाईलमधील चॅटिंगवरून त्याने अनैतिक संबंधाचे आरोप केले होते. त्यातून त्यांच्यामध्ये अनेक वेळा भांडणं झाली. त्या रागातून पतीनं पत्नीचा खून करण्याचा कट रचला. त्यासाठी त्यानं खेड शिवापूर येथील शिंदेवाडी भागातील गोगलवाडी फाट्यापासून 2 किलोमीटर अंतरावर एक गोदाम भाडेतत्वावर घेतलं. त्या ठिकाणी आरोपीनं लोखंडी भट्टी तयार केली.
त्यानंतर कर्वेनगर येथील वनदेवी परिसरातील वखारीतून 2 पोती लाकडं विकत घेऊन गोदामात ठेवली. गुन्ह्याचं नियोजन पूर्ण झाल्यानंतर 26 ऑक्टोबर रोजी समीरनं अंजलीला फिरायला नेण्याचा बहाणा करून चार चाकीतून खेड शिवापूर जवळील मरियाई घाटात नेलं. तिथून परत परत येत असताना त्यानं शिंदेवाडी येथील गोगलवाडी फाटा येथून भेळ घेतली. त्यानंतर समीर अंजलीला घेऊन गोदामात गेला. तिथं दोघं चटईवर बसून भेळ खात असताना अचानक त्यानं तिचा गळा दाबून खून केला. पत्नीचा मृत्यू झाल्याची खात्री पटल्यानंतर तिचा मृतदेह लोखंडी भट्टीत त्यानं जाळला. त्याची राख नदीपात्रात टाकून दिली. तसंच लोखंडी भट्टी स्क्रॅप केली. अशी कबुली समीरनं चौकशीत दिली. आरोपी समीरनं अंजलीचा खून केल्यानंतर 28 ऑक्टोबर रोजी पत्नी गोगलवाडी फाटा येथून बेपत्ता झाल्याची तक्रार त्यानं वारजे पोलीस ठाण्यात दिली होती. त्यामुळं या प्रकरणाचा तपास पुणे ग्रामीण पोलिसांच्या राजगड पोलीस ठाण्याकडे देण्यात आला. मात्र पतीच्या वर्तनाबाबत संशय आल्यानं वारजे पोलिसांनी समांतर पद्धतीनं तपास सुरू ठेवला. पोलिसांनी पतीची कसून चौकशी केल्यानंतर त्यानं प्रारंभी उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं गुन्हा कबूल केला.